Anuradha Bhosale या कोल्हापुरातील अनेक अनाथ मुलींच्या नाथ ठरल्या आहेत. भोसले अवनी संस्थेच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यातील अनाथ आणि निराधार विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे दिले आहेत. अनेक अनाथांच्या नाथ झालेल्या अनुराधा भोसले या विद्यार्थ्यांना स्वतःच्या आईसारख्याच वाटतात.
आम्हाला मॅडम आईवानी प्रेम देतात, तिथं संस्था वाटत नाही, हे घर आहे आम्हाला वाटतं. छान छान शिक्षण भेटतंय आणि जेवण भेटतंय. आम्हाला मॅडम इंग्लिश शिकवतात, गांधी थोडी घेतात.
दिवाळीसारख्या सणात तर घरी साजरा करत असलेल्या सणासारखंच वातावरण या संस्थेमध्ये दिसून येतं. यावेळी विद्यार्थ्यांसोबत गोडधोड खाण्यापासून ते नवीन कपडे घालत त्या दीपोत्सव साजरा करतात. आतापर्यंत 70,000पेक्षा अधिक मुलांच्या आयुष्यात त्यांनी आनंदाची दिवाळी साजरा करण्याचं काम केलं आहे.
अवनी संस्था ही शाळाबाह्य मुलं, बालकामगार, शिक्षणापासून वंचित, स्थलांतरित बालकांच्या शिक्षणाच्या अधिकारासाठी काम करते. सुरुवातीलाच आम्ही वेगवेगळ्या वस्त्यांचा सर्वे केला तर लक्षात आलं की अजूनही भटक्या समाजातली मुलं शिक्षणापासून वंचित होती. अवनी संस्थेने त्यांच्यासाठी रात्रशाळा सुरू केल्या. महावीर महाविद्यालयाच्या मदतीतनं काही त्यांनी आम्हाला स्वयंसेवक दिले आणि या रात्रशाळा आपण चालवल्या आणि त्याचा फायदा असा झाला की मुलं ही नियमितपणे शाळेला जायला लागली. त्याचबरोबर वीटभट्टी, ऊसतोड कामगारांच्या मुलांनासुद्धा अवनी संस्थेने शिक्षणाच्या प्रवाहात आणलेलं आहे. दरवर्षी या स्थलांतरित बालकांसाठी आपण शाळा चालवतो, आनंद शाळा चालवतो, डे केअर सेंटर चालवतो आणि या मुलांना आपण त्यांचा शिक्षणाचा अधिकार देतो. कचरा वेचकांची मुलं आहेत. कचरा वेचकांच्या मुलांना जी शाळाबाह्य असायची आणि ती कधी शाळेत जात नसायची, अशा मुलांसाठी आपण अभ्यासिका सुरू केलेल्या आहेत. त्यानंतर समाज कल्याण विभागामार्फत त्यांना प्री मॅट्रिक स्कॉलरशिप आपल्या संस्थेने मिळवून दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या पालकांचं संघटन, त्यांच्या पालकांचं संघटन करून त्यांना हाताला काम देणं आणि त्यांची जीवनमान सुधारवणं या दृष्टिकोनातनं सरकारसोबतसुद्धा वेगवेगळ्या योजनांचा पाठपुरावा आपली संस्था करते.
त्याचबरोबर त्यांच्या या कामाची दखल घेत कौन बनेगा करोडपती या कार्यक्रमांतर्गत कर्मवीर एपिसोडमध्ये अभिनेते अमिताभ बच्चन आणि नागराज मंजुळे यांनी देखील अनुराधा भोसले यांची मुलाखत घेतली आहे.